भाजप खासदार संजय काका पाटील यांची प्रॉपर्टी कितपत कशी झाली अशी टीका काँग्रेसमधून बंडखोरी केलेले उमेदवार विशालदादा पाटील यांनी जत येथील उमराणी येथे जोरदार टीका केली. निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल करताना खासदार संजय काका पाटील यांची प्रॉपर्टी तिप्पट झालेली दिसून आली आहे. जत तालुक्यात पाणी नव्हतं म्हणून जत तालुक्यातील काही गावे कर्नाटकमध्ये जाऊ लागली. त्यावेळी लाजत राज्य सरकारने पाणी दिलं, तर खासदार म्हणतात मीच पाणी आणलं, अशी जोरदार टीका विशालदादा पाटील यांनी केली. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
खासदारकी मिळते घ्या, कशाला लढायचं? म्हणून मी जनतेशी बेईमानी करणार नाही. जनतेने जर मला ठरवलं असेल विशाल पाटील तू लोकसभेला उभारलं पाहिजेस, तर माझं नशीब जनतेच्या हातात सोडायला मी तयार. जर खासदार व्हायचंच असेल, माझ्या नशिबी खासदार होऊन तुमची सेवा करायचं माझ्या नशिबात असेल, तर मागच्या दारानं राज्यसभेमार्फत दिल्लीला जाण्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या ताकदीच्या जोरावर त्या लोकसभेचं पुढचं दार तोडून लोकसभेचा खासदार म्हणून जायची माझ्या नशिबात असेल तर नक्की होणार आहे. या शेतीच्या प्रश्नासाठी अजून खूप काही आपल्याला करायचं, या पाण्याच्या प्रश्नासाठी खूप काही करायचं. या मतदारसंघात नेहमी मी पूर्वी यायचो, मधल्या काळात माझा संपर्क कमी झाला ह्याची मला जाणीव आहे. PM काका होते तेव्हा PM काकांच्या माध्यमातून या गावासाठी आम्ही त्या ठिकाणी जिल्हा लेवलचं त्यांना पद देऊन त्यांना ताकद दिली. दुर्दैवाने तेही वारले, काही दिवसानंतर त्यांच्या चिरंजीवांचं अचानक निधन झालं. MS Patil साहेब या परिसरात ते त्यांच्या गावची पण काही मंडळी मला समोर दिसतात, त्यांनी सुद्धा जिल्ह्यासाठी ह्या मतदारसंघासाठी खूप केलं. या विरूर गटातून खास करून मला खूप अपेक्षा आहेत. वसंतदादांवर प्रेम करणारा हा भाग आहे. प्रकाश बापूंवर तुम्ही प्रेम केलं, प्रतीक दादांवर प्रेम केलं, मधल्या काळात तुमची फसवणूक केली गेली आणि तुमची मतं घेतली गेली. 10 वर्ष माणूस सत्तेत आहे, तुमच्या जीवनात चांगला काही बदल घडला नाही. उलट 10 वर्षापूर्वी तुम्ही ज्या स्थितीत होता त्याच्यापेक्षा तुमची थोडीफार का असना स्थिती खालावलेली आहे. आयुष्यात सुधारणा झाली पाहिजे, बदल घडला तो चांगला घडला पाहिजे. 10 वर्ष भाजपला संधी दिली, आता वेळ आली आहे पलटी करायची. शेजारच्या राज्यात बघा, 5-5 वर्षाला सरकार बदलतात म्हणून सरकार हे कामं करतात, खासदार कामं करतात. काय काम केलं नाही, फक्त येऊन खोटं बोलून गेलं, थापा मारून गेलं, मतच पडा लागली तर पुन्हा काम कोण करणार?
आणि म्हणून येत्या निवडणुकीत मला लिफाफा चिन्ह मिळालं. मला चिन्ह चांगलं मिळू नये म्हणून 20 लोकांचे अर्ज झाले, 25 लोकांचे अर्ज भरले. एवढे अपक्ष भरतात जणू काय ग्रामपंचायतचे इलेक्शन असल्यासारखं खासदार केला जाऊन अर्ज भरलेत लोकांनी. मी जे मागेल ते चिन्ह कुणीतरी मागितले, पण कलेक्टर म्हणतात त्याची चिठ्ठी काढायला पाहिजे, मग चिठ्ठीतनं मिळाल तर मिळणार, भांडणं तिथं. मी म्हणलं काय द्यायचं आहे ते चिन्ह द्या. पुन्हा म्हटले नाव तुमचं खाली येणार, ते मराठी बाराखडीप्रमाणे नाव असते, माझं नाव वर असलं, माझं अगदी 17 नंबरला नाव गेलं. मी आता म्हटलो कधी लवकर माझे नाव हुडकणार, चिन्ह हुडकणार, नाव हुडकून मतदान कधी करणार. पण योगायोग बघा, एका मशीनवर 16 नाव बसली, 4 नावं आणि नोटा जादा झाल्या, दुसरी मशीन जोडा लागली आणि दुसऱ्या मशीनला 1 नंबरला वर माझं नाव, पहिला नंबर.